कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या ही जनावरं घटसर्प, फऱ्या, फाशी आणि आंत्रविषार या साथीच्या रोगांमुळे तडकाफडकी दगावतात. या रोगांची लागण झाल्यानंतर उपचार करण्यासाठी वेळ मिळत नाही. त्यामुळे मौल्यवान जनावरे दगावल्याने पशुपालकांना मोठं नुकसान सहन करावं लागतं. तर लाळ्या खुरकूत रोगामुळे जनावरं सहसा मृत्युमुखी पडत नाहीत, पण या रोगामुळे विशेष करून संकरित गाई आणि म्हशींची उत्पादन क्षमता कमी होते. त्यामुळेही मोठं आर्थिक नुकसान होतं. गाई म्हशींतील आवश्यक लसीकरणाविषयी महाराष्ट्र पशुसंवर्धन विभागाने दिलेली माहिती पाहूयात. गाई म्हशींतील पहिला महत्त्वाचा आजार आहे घटसर्प. घटसर्प हा जीवाणूजन्य आजार असून पावसाळ्यामध्ये या आजाराचा जास्त प्रादुर्भाव दिसून येतो. या आजाराची लागण झाल्यावर जनावरांमध्ये खूप जास्त आणि सौम्य अशी दोन प्रकारची लक्षणं दिसून येतात. बऱ्याच वेळा लक्षणं दाखवण्याआधीच जनावर दगावतात. हा आजार जर टाळायचा असेल तर या आजाराची प्रतिबंधात्मक लस एप्रिल मे महिन्यात वर्षातून एक वेळेस द्यावी, तर संकरित गायींना ही लस वर्षातून 2 वेळेस द्यावी. जनावरांतील दुसरा महत्त्वाचा आजार आहे फऱ्या. साधारणपणे 6 ते 24 महिने वयोगटातील जनावरांमध्ये फऱ्या आजाराचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसतो. या आजारामध्ये जनावराच्या मानेवर, पाठीवर आणि मागच्या पायाच्या जाड स्नायूंवर सूज येऊन जनावरे लंगडताना दिसतात. प्रतिबंधात्मक उपाय म्हणून एप्रिल मे महिन्यात वर्षातून एक वेळेस या आजाराची लस जनावराला द्यावी. जनावरांतील तिसरा महत्त्वाचा आजार आहे फाशी. या आजाराला काळपुळी असंही म्हटलं जातं. या आजारामध्ये काही लक्षणं दिसण्यापूर्वीच जनावरांचा तडकाफडकी मृत्यू होतो. या आजारावरची लस मे महिन्यात वर्षातून एक वेळेस द्यावी. महत्त्वाचं म्हणजे ज्या भागात रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे त्या भागातील जनावरांना ही लस द्यावी. जनावरांमध्ये सगळ्यात जास्त दिसून येणारा चौथा महत्त्वाचा आजार आहे लाळ्या खुरकूत. हा आजार अतिसंसर्गजन्य असून साथ आल्यास एकाच वेळेस अनेक जनावरांना प्रादुर्भाव होतो. हा आजार टाळायचा असेल तर या आजारावरची लस वर्षातून 2 वेळेस मार्च व सप्टेंबर महिन्यात द्यावी. पण वर्षभर रोग प्रतिकारशक्ती टिकवणारी लस द्यायची झाल्यास वर्षातून एक वेळेस सप्टेंबर महिन्यात द्यावी. याशिवाय गायींना लंपी या आजाराची लसही वर्षातून एकदा द्यावी. अशा प्रकारे जनावरांना आजार झाल्यानंतर उपचारांवर खर्च करत बसण्यापेक्षा हे आजार होऊच नयेत यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. यासाठी जनावरांचं प्रतिबंधात्मक लसीकरण हा एक खात्रीशीर उपाय.